ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज जो प्रश्न आपल्याकडे आलेला आहे तो असा आहे की महाराज म्हटले, तुम्ही मंत्र साधना करताय, बरेच महिने झालं त्याला, तर मंत्र साधण्यातून जर काही गोष्टी होत असतील, म्हणजे आपल्याला हवं ते गोष्टी काही करता येत असतील, तर आम्ही तशी तुमच्यासारखी साधना करू शकतो का आणि त्यासाठी काही नेम आहेत का, हे पण त्यांनी मला विचारलेलं आहे. ते पण सांगणार आहे तुम्हाला. आणि मंत्र साधना कशी केल्या जाते ते पण सांगतोय तुम्हाला आणि नेम पण सांगतोय. पण मंत्र साधनेतून एक कसं प्राप्त होतं, आपल्याला हवं ते कसं प्राप्त होतं, आपली समस्या कशी सुटते हे आपण पाहूया थोडक्यात. म्हणजे 4-5 दिवसाची एक गोष्ट सांगतो तुम्हाला. 4-5 दिवस नाही झालं, माझ्या माहितीहून 5 तारखेची गोष्ट आहे. आता हे चालू महिन्यातील 5 तारीख फेब्रुवारीमधली. आपल्या संबंधित ताई आहेत, माझ्या माहितीहून ते कोकणाकडे राहतात. खूप म्हणजे 4-5 वर्षापासून आपल्या संपर्कात आहेत. त्यांच्या बऱ्याचशा समस्यासाठी त्यांनी मला सतत विचारत असतात आणि त्यांना बऱ्यापैकी अनुभव आलेला आहे माझा, त्यामुळं ते छोटी छोटी गोष्टसुद्धा ते विचारतात मला. तर त्यांचा असा मोठा प्रॉब्लेम झाला, हे 5 तारखेचं गोष्ट सांगतोय तुम्हाला, की त्यांच्या मुलीचं लग्न जमणं वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी आता ते डीपमध्ये नाही सांगता येणार, आपल्याला वेळ कमी असतो. पण ऐन वेळेला 7 तारखेला लग्न ठरलेलं त्यांचं, हॉल वगैरे बुकिंग वगैरे सर्व गोष्टी झालेल्या आहेत, सर्व. आणि ऐन वेळेला मुलगा म्हणजे लग्न करण्यास तयार नाही का काय घोटाळा काही माहीत नाही, पण तो मुलगा यायलाच तयार नाही पुन्हा, काही बहाणे अडचणी सांगायला. मग ही जी ताई आहे, ताईची मुलगी आहे, घरचे आहेत मंडळी, खूप टेन्शनमध्ये आले, खूप म्हणजे खूप. त्यांनी मला रात्री फोन केला, ताईंनी फोन केला मला की अशा असा प्रकार आहे म्हटले, आता काहीही करा म्हणले महाराज म्हणले, पण हे लग्न पार पडलंच पाहिजे, कारण तो मुलगा तयार होत नाहीये, म्हणून मला त्यांनी कॉल केला.
म्हणलं ठीक आहे. म्हणजे काय असेल पूजा तुमची, काय असतील मंत्र वगैरे ते करा, पण हे लग्न पार पडलंच पाहिजे, कुठलाही व्यत्यय आला ना पाहिजे, कारण तो मुलगा आता नाकार देतोय असं तसं म्हणून ते थोडंसं म्हणजे टेन्शनमध्ये होते ते. मी म्हणलं ताई काही घाबरू नका, ताई तुम्ही काही घाबरू नका, काही अडचण नाही, आपण करूया. म्हटलं मी प्रयोग करून पाहतो, माझा जो असतो मंत्र तो घेतो, मला जेवढा प्रयत्न करायचा तेवढा मी करतो, बघा किती यश येतंय ते ईश्वराच्या मनावर आहे, त्याच्या आज्ञेवर आहे ते सर्व गोष्टी, पण माझा प्रयत्न मी करणार. म्हणजे सकाळी तुम्ही पूजा वगैरे करा म्हटले. म्हणलं हो करतो म्हणलं, तुम्हाला दक्षिणा वगैरे पाठवते. आणि त्यांनी सकाळी म्हणजे लवकर म्हणजे मी पूजेच्या टायमाच्या वेळेस दक्षिणा आणि मॅसेज करून पाठवला की असा असा प्रकार, मुलगा काही यायला तयार नाही, तुम्ही काहीही करा. खूप टेन्शनमध्ये मॅसेज केला, फोन केला आणि मी म्हटलं काही ताण घेऊ नका, टेन्शन घेऊ नका, करतो मी पूजा. मग पूजा केली, शिवपूजा केली, ओंकारेश्वर अशी पूजा केली, ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली या लग्नाच्या संदर्भात, आणि मी मंत्र साधना चालू केली केवळ त्या गोष्टीसाठी. त्या टाइम नसतो माझा त्यावेळी एवढा सगळ्यांना द्यायचा असतो थोडा थोडा, पण यांच्यासाठी स्पेशल, कारण हे खूप टेन्शनमधला कार्यक्रम होता. बाकीच्या आटपून घेतलं आणि यांच्यासाठी मी करायला चालू केली. आणि तो मुलगा काही फोन उचली नाही गेला. मला त्यांनी दिवसभरात 2-4 वेळेस मॅसेज फोन केले की मुलगा यायला तयार नाही, मुलगा. म्हणलं टेन्शन घेऊ नका तुम्ही अजिबात, माझा प्रयत्न करतोय, मी पूजा केलेली सकाळी, माझे मंत्र चालू, टेन्शन घेऊ नका, हे मी सांगितलं. तरी कसं असतं, आता एवढं हॉल ते म्हणजे लोकांना सांगितलेलं असतं, बरेच तर अपमानाचं बाजू आहे ना ते, लग्न नाही झालं म्हणजे म्हणजे टेन्शन तरी येणारच ना त्यांना. पण एक माझी मला आत्मविश्वास होता, मी जी साधना करतो, 3-3 तास बसतोय, कुणाचं काही खात नाही त्या टायमिंगमध्ये, कुठलं काही त्या दिवशी मला ज्या दिवशी साधना करायची त्यावेळेस मी खात नाही कुठलं कुणाचंही, मी माझं मीच करतो, एरवी खात नाही, पण त्यावेळेस सुद्धा खात नाही, उपाशी पोटी करतो, लक्षात घ्या, काही खात नाही. जर खूपच भूक लागली तर एक 100 ग्रॅमचं अन्न असतं मला, पण शक्यतो खात नाही मी, चहा पाण्यावर असतो. आणि ती मंत्र साधना केली, माझी मला विश्वास होता की ही गोष्ट व्हायलाच पाहिजे, कारण मी मनातून अंतर्मनातून ही मंत्र साधना केली, शिवशक्ती मंत्र साधना केली. आणि मग तरी संध्याकाळी मेसेज तो होता, अजून नाही होते, येत नाही म्हणतो, काहीतरी बहाणे सांगतो वगैरे, असा मेसेज पडायच लागला. संध्याकाळी सुद्धा उशिरापर्यंत त्यांचे मेसेज येत राहिले. म्हणलं ताई टेन्शन घेऊ नका, सर्व व्यवस्थित होईल, काळजी करू नका, हे माझे मेसेज होते. आणि मग ते म्हणजे 7 तारखेचं लग्न होतं आणि ते लग्न पार पडलं. त्यांनी मला मॅसेज करून सांगितलं, सर्व व्यवस्थित झालं म्हटले. तर ही मोठ्या टेन्शनमधून आमच्या ताईही बाहेर पडल्या. हे सगळा प्रताप आहे मंत्र साधनेचा, शिवपूजेचा. तुम्हाला एक विश्वास म्हणून दाखवतो. अशा कित्येक आहेत अशा घटना की माझ्याकडे खूप मंडळी नाव नोंदवतात मंत्र साधनेसाठी आणि त्यांची जी समजा समस्या असेल, काय असेल, ते दूर होतेच. आता काही जणांचं होत नसतं, त्याला कसं असतं, विश्वास लागतो. सर्वात गोष्ट म्हणजे विश्वास असला पाहिजे मेन. तुमचा जर प्रबळ विश्वास असेल त्या गोष्टीवर तर ते काम होतच. हा अनुभव आहे माझा. तर ते अशा पद्धतीने एक अलीकडचं मी सांगतो, अशा बऱ्याच महिन्यामध्ये हे मंत्र साधनेद्वारे आपण जे करून त्यांच्या समस्या सुटल्यात, नोकरीच्या संदर्भात, लोकांच्या लग्नाच्या संदर्भातल्या आहेत काही, बऱ्याचशा अशा असतात, म्हणजे मानसिक ताणतणावातल्या पण समस्या असतात, खूप काही त्या दूर होतात. तर आपल्याकडे प्रश्न काय आहे की मंत्र साधनेनं होतं का? तर मी हे एक उदाहरण सांगितलं ज्या प्रश्नकर्त्याला की हे असा असा प्रकार झालेला आहे. तर त्यांचा दुसरा प्रश्न असा आहे की म्हणले मंत्र साधना करता वेळेस असे नियम का आहेत? हो, नियम आहेत ना. नियम इतके महत्वाचे आहेत की ही साधना त्याशिवाय पूर्ण होत नाही, मंत्राचा प्रभाव होत नाही. त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम अन्न जे तुम्ही काही खाणार आहात, शक्यतो एकाच टायमाला थोडंसं अन्न तीही स्वतः बनवून खायला पाहिजे. एक दुसरी गोष्ट, तुम्ही जर विवाहित असाल तर तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन केलं पाहिजे मंत्र साधनेच्या कालामध्ये. दुसरी गोष्ट, हे महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि तुम्ही स्थिर राहिलं पाहिजे, स्थिर राहिलं पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही मंत्र बोलताय ना, जप करताय ना तो, त्यावेळेस तुमचं मन हे विचलित न होता कामा नये, विचलित झालं ना पाहिजे, एकाग्रता. आता समजा कसं मंत्र काही एक नसतो. आता मी मंत्र साधना माधना म्हणतो म्हणजे काय नेमकं एक मंत्र नाही तो मंत्र जवळजवळ 32 मंत्र आहेत ते.
त्यामध्ये 9 ग्रहाचे मंत्र आहेत. सगळ्या देवदेवतेच्या बऱ्याच जे आपल्याला जी आपल्या कामाला जी अनुकूल आहेत अशा देवदेवाचे मंत्र आहेत, ते मंत्र पण आपल्याला करावं लागतात 108 108 वेळा. नवग्रहाचे ते इतर काही आहेत समस्यासाठी. आता एखादी लग्नाची समस्या, त्याच्यासाठी मंत्र हा वेगळा राहतो, नोकरीच्या संदर्भासाठी त्याचा मंत्र हा वेगळा राहतो. प्रत्येकाचे असे वेगवेगळे मंत्र असतात जे समान आहेत की जेव्हा 4 लोक नोकरीच्या संदर्भातच असतील तर ते मंत्र 4 लोकांसाठी तो करता येतो. आता जे या महिन्यामध्ये जवळजवळ आपल्याकडे नोंद झालेली आहे जवळजवळ 57 लोकांची. या महिन्यात आता 57 लोक चालू आहेत मंत्रसाधनेसाठी. तर आपण मी करतो तसं तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला सांगतोय ना नियम की तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन स्वतः आपल्या खाण्याचं आपण आपलं खावं लागतं. खाणं आपल्या म्हणजे आपण का खायचं असतं त्याचा नियम असा आहे की जी समजा आपण दुसऱ्याचं खाल्लं तर त्या व्यक्तीनं कशा पद्धतीनं बनवलं, म्हणजे जे बनवत असताना त्याच्यामध्ये त्याच्या मनामध्ये नकारात्मक विचार जर घोळत असतील डोक्यामध्ये तर त्याचे संस्कार ही अन्नावर पडतात, अन्नामध्ये घुसतात आणि ते अन्न भक्षण केल्यानंतर आपली मानसिकता बिघडते, आपण मानसिक ताणतणावामध्ये जाऊ शकतो आणि मानसिक ताणतणावामध्ये गेल्यानंतर आपली मंत्र साधना ही व्यवस्थित होत नाही, आपलं मन विचलित होतं, मग आपली एकाग्रता साधत नाही. त्यासाठी हे अन्न हे स्वतःची स्वतः बनावं, चांगल्या विचारामध्ये बनवावं, जप करत करत बनवावं, म्हणजे आपले विचार हे स्थिर राहतात आणि आपण जी मंत्र साधना करतोय ते पॉवरफुल, शक्तिमान, दैवी शक्ती प्राप्त होते त्याच्यामध्ये आणि ते काम करू लागते. आता दुसरा प्रश्न म्हणजे त्याच्यातलाच आहे की या मंत्रसाधनेनं काय काय होतं. ह्या मंत्रसाधनेनं खूप काही होतं, खूप तुम्ही मनात आणाल ते होतं. काही गोष्टी गैर असतात ते नसतात करायच्या, अलग लक्षात. जे समाजाच्या हिताच्या आहेत त्याच गोष्टी कराव्या लागतात. व काहीतरी तुम्ही करून देता, शक्ती आली म्हणून काही करायला जमत नाहीये. तुम्हाला एक वेळेस काम करते ते, पण परत तुम्हाला ते दोष तयार होतो. तुमची वृत्ती सगळ्यांसाठीही चांगली असली पाहिजे. अंतर्मनातून तुमची भावना प्रेममय असली पाहिजे, सर्व समान असली पाहिजे. आपलं मन सगळ्यांसाठी चांगलं.
सगळ्यांवर प्रेम करणारं, भरभरून प्रेम करणारं मन असलं पाहिजे. द्वेष निर्माण होता कामा नये मनामध्ये. त्यावेळेस ही मंत्र काम करतात व्यवस्थित. कुणाची दुश्मनी निभवण्यासाठी हा मंत्राचा उपयोग करायचा नसतो. मंत्र साधनेमुळे आपल्याला गोष्टी प्राप्त होतात, कारण ते काही विशेष मंत्र घ्यायची गरज पडत नाहीये. त्यासाठी आपण जे मंत्र साधना केले, ज्या देवदेवतांना आव्हान करून घेतलं आहे, होम हवन केलं आहे, त्याच्याद्वारे जी आपल्याला दैवी शक्ती प्राप्त होते त्या शक्तीचा चांगला उपयोगासाठीच वापर करावा लागतो, गैर उपयोग करा. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, मंत्र साधना करणाऱ्या माणसामध्ये एक वाचा शक्ती नावाची एक शक्ती असते, येते, ते प्राप्त होते जवळजवळ. आणि ती वाचा शक्ती असं काम करते की तुम्ही जे बोलाल ते, तुम्ही ते बोलाल. तुम्ही जर कुणाला राग तणावातून काही शाप वगैरे वाईट बोलला तर ती तशी गोष्ट घडते. तुम्ही चांगलं बोलला तर चांगलं घडतं, वाईट बोललात वाईट घडतं. म्हणून शक्यतो अशा साधना करणाऱ्या माणसांनी बोलायला खूप जरा जपून बोलावं लागतं, लय शांततेने बोलावं लागतं. आता समोरचा व्यक्ती आपल्याला समजा ताण देत असेल एखादा, तर आपल्या नकळतपणे आपल्या तोंडून जातं, पण त्याचा विपरीत परिणाम होतो. म्हणून थोडंसं ताणतणावात न राहता आपल्या तोंडाला जरा ब्रेक लावावा आणि साधना करावी. साधनेत काही मिळलं म्हणून काही करू नका. पण साधना सिद्ध झाल्यानंतर तुम्हाला हवं ते करता येतं, एवढं मी सांगू शकतो. तुम्हाला चांगल्या प्रकारे समस्या सोडवू शकतात, माहिती देऊ शकतात. तुम्हाला ती शक्ती प्राप्त झाल्यामुळे तुम्ही एखाद्याला काम असं असं कर म्हटलं तर होतं ते काम, होतं ते. फक्त तुम्ही मनातून हृदयातून बोललं पाहिजे, होतं ना. हे मंत्र साधण्यामध्ये आहे तेवढी पॉवर. म्हणून आपण काय करतो, बरेच दिवसापासून पूर्वी काय करत होतो मी की इतरांना सांगत होतो घरच्या घरी तुम्ही जप वगैरे करा, असं करा तसं करा, पण ती लोक करत नाहीत ना. एवढं पाहिजे तसं मनातून करत नसल्यामुळं त्यांचं काम होत नाहीये. म्हणून आपण गेले श्रावण महिन्यापासून ही मंत्र साधना, शुभमंत्र साधना करायला सुरुवात केलेली आहे. आणि त्या मंत्र साधनेद्वारे आपण खूप जणांच्या समस्या सोडवल्या आहेत.
तर अशा पद्धतीने तुम्ही एवढ्या दोन गोष्टीचं पालन करा. कुणाला वाईट वगैरे बोलण्यात येऊ नये. एक गोष्ट पुन्हा अन्न स्वतःचे स्वतः करून खावं आणि ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं त्या साधनेच्या काळामध्ये, त्याशिवाय शक्ती प्राप्त होत नाही. एवढं एक लक्षात ठेवा. सलग 21 दिवस चांगल्या प्रकारे जर तुम्ही साधना केली, साधना जर केली तुम्ही 21 दिवस 21,000 मंत्र जप करायचा, दररोज 21,000, मग तुम्हाला ही दैवी शक्ती प्राप्त होते आणि शक्ती ते काम करू लागते. ही सोपी गोष्ट आहे, परंतु ही पथ्ये पाळणं थोडंसं अवघड आहे तुम्हाला. आम्हाला काही काम नाही येऊन जाऊन देवपूजा करणे, अभिषेक करणे आणि मंत्र बोलत राहणे चाललं असतं, त्याच्यामुळे आम्हाला हे सुलभ जातं. पण तुम्हाला जरा थोडंसं प्रापंचिक जीवनामध्ये अडकलेली माणसं असतात, ताणतणावामध्ये जे अडकलेली माणसं असतात त्यांना मंत्र साधना करणं फार कठीण जातं ना. तसं कठीण तुम्ही जर ठरवलं तर काही अडचण नाही, तुम्ही ठरवलं तर करू शकतात, कुणीही करू शकतं, तसं काही नाही. परंतु काही आपल्याला समजा अडचणी असतात, कामं असतात, याच्यामुळे होत नाही तेवढं. पण प्रयत्न करा, काही अडचण नाही. तुम्ही ज्यावेळेस प्रयत्न कराल, कुठे अडचणी येत असेल तर मला सांगा, मी सांगेलच ना तुम्हाला. आपला हे व्हॉट्सअप नंबर आहे, त्याच्यावर मेसेज करा, वाटल्यास फोन करा. फक्त माझ्या जपाच्या टायमामध्ये करू नका म्हणजे झालं. तर अशा पद्धतीनं आपल्याला मंत्र साधना करून आपल्या अनेक समस्या सोडवता येतात. तुम्हाला कुणी विनाकारण त्रास देत असेल ना, तर ते त्रास सुद्धा त्याचा समाप्त करता येतो आणि त्याला चांगल्या प्रकारे शिक्षा मिळू शकते. हे मंत्र साधण्यातला एक प्रकार आहे. अशा बरे आपल्याला विनाकारण त्रास दिला असेल तर अशा वेगवेगळे आहेत प्रकार, एकच नाही. आता सगळे सांगायला कर्जाचं वगैरे असतं, नोकरीच्या संदर्भात असतं, बरेचसे आहेत ना. समस्याला काही कमी नाही आणि मंत्राला बी काही कमी नाही. फक्त साधना करणाऱ्या माणसाची कमतरता आहे. म्हणून तुम्ही साधना करा, जरूर करा आणि समस्या म्हणजे समस्या मुक्त जीवन जगा, आनंदी जीवन जगा. आणि सर्वावर प्रेमानं बोला आणि भरभरून सर्वांसाठी एक चांगलं देवाकडे मागणं मागा, सर्व सुखी समाधानी असावं असं बोला. आणि त्यासाठीच ही मी मंत्र साधना करत आहे असं मनाशी पक्क ठरवावं. समाज कार्यासाठी ही माझी मंत्र साधना आहे असं मनाशी पक्क ठरवून कार्याला आरंभ करावा. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया मंडळी उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी रहा.